आज माढ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची दुसरी सभा पार पडली धाराशिव लोकसभेत. यंदाच्या निवडणुकीतही धाराशिवमधला सामना सगळ्या राज्यात चर्चेत आहे. ठाकरे गटानं इथून विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांना तिकीट दिलंय, तर अजित पवार गटानं इथून अर्चना पाटील यांना उमेदवारी दिली आहे. मागच्या लोकसभा निवडणुकांवेळीही धाराशिवमधला सामना निंबाळकर घराणं विरुद्ध पाटील घराणं असाच झाला होता. पण यावेळी बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे ओमराजे निंबाळकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, तर अर्चना पाटील या महायुतीच्या उमेदवार आहेत. दोन्ही बाजूंनी प्रचारातही जान भरली गेली. दोन्ही उमेदवारांनी अर्ज भरताना जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. त्यानंतर जाहीर सभा, कोपरा सभा, बैठका आणि आरोप प्रत्यारोप यामुळं धाराशिवचं वातावरण रंगलं होतं. ओमराजे निंबाळकर यांचा असणारा दांडगा जनसंपर्क आणि उद्धव ठाकरेंना मिळणारी सहानुभूती यामुळं ओमराजे यांचं पारडं जड असल्याची चर्चा धाराशिवबद्दल होत होती. पण मंगळवारी 30 एप्रिलला झालेल्या नरेंद्र मोदींच्या सभेमुळं धाराशिवचं चित्र बदलणार का या चर्चांनी जोर धरलाय. पण मोदींच्या सभेमुळं असं काय घडलं की वारं फिरल्याची चर्चा व्हायला लागली? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी धाराशिवची महायुतीची राजकीय गोळाबेरीज पाहावी लागेल. dharashiv Loksabha लढवण्यासाठी महायुतीतले तिन्ही पक्ष आग्रही होते, पण शेवटी ही जागा अजित पवार गटाला सुटली. सुरुवातीला अजित पवार गटाकडून इथून लढण्यासाठी सुरेश बिराजदार, विक्रम काळे यांची नावं इच्छुक म्हणून आघाडीवर होती. पण अजित पवार गटानं इथून अर्चना पाटलांना तिकीट दिलं. अर्चना पाटील या भाजपचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी आहेत. पाटील घराण्याचा धाराशिव लोकसभेत चांगला प्रभाव आहे, त्यामुळे अजित पवारांनी अर्चना पाटलांचा राष्ट्रवादीत प्रवेश करून त्यांना तिकीट दिलं. भाजप नेत्याच्या पत्नीला राष्ट्रवादीतून तिकीट मिळाल्यानं महायुतीचे नेते नाराज असल्याचं बोललं जात होतं. त्यात शिंदे गटाचे तानाजी सावंत आपले पुतणे धनंजय सावंत यांना लोकसभेला उतरवू इच्छित होते. अजित पवार गटाकडून सुरेश बिराजदार यांनी लढण्याची तयारी केली होती, पण शेवटच्या क्षणी त्यांना तिकीट मिळालं नाही. त्यामुळं महायुतीच्या अंतर्गत नाराजीच्या चर्चा झाल्या. दुसऱ्या बाजूला ओमराजेंनी प्रचारात आघाडी उघडली. त्यांच्यासाठी आदित्य ठाकरे यांची सभा झाली, शरद पवार यांची सभा झाली, अमित देशमुख आणि काँग्रेसच्या नेत्यांनीही प्रचारात सहभाग घेतला. साहजिकच प्रचारात महाविकास आघाडीचे नेते सक्रिय झाले होते. महायुतीकडूनही सभा आणि रॅलीजचा धडका लागला होता. ओमराजे निंबाळकर यांचा मतदारसंघातल्या लोकांशी असलेला थेट संपर्क, लोकांमधून त्यांना मिळणारा सकारात्मक प्रतिसाद याला सहानुभूतीची बेरीज लागली आणि लढत काट्यावर आली. अशा वेळी महायुतीसाठी महत्त्वाची ठरली ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा. या सभेतून मोदींनी वारं फिरवलं असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे सहानुभूतीला स्थानिक मुद्द्यांनी दिलेलं उत्तर.
शिवसेनेत बंड झालं तरी ओमराजे निंबाळकर हे ठाकरे गटातच थांबले. साहजिकच त्यांच्या मागं पक्षनिष्ठेचा टॅग आणि सहानुभूती असल्याचं बोललं जाऊ लागलं. त्यात अर्चना पाटील यांनी निवडणुकीच्या रणधुमाळीत राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यामुळं ओमराजे एकनिष्ठ आहेत, ते लोकांचे फोन उचलतात, नोकरीसाठी जॅक लावतात, यावर महाविकास आघाडीचा प्रचार फोकसमध्ये होता. पण नरेंद्र मोदींनी धाराशिवच्या भाषणात उद्धव ठाकरेंचा उल्लेख फक्त राम मंदिराच्या विषयापुरता केला आणि मोदींच्या पक्षफुटीवर बोलण्यावरून ठाकरे गटाला मिळणारा संभाव्य बूस्टर रोखला. सहानुभूतीला उत्तर म्हणून मोदींनी धाराशिवच्या सभेत फोकस केला तो धाराशिवच्या स्थानिक समस्यांवर आणि विकासाच्या मुद्द्यांवर. मोदींनी धाराशिवमधल्या सभेत मराठवाडा वॉटर ग्रीड योजना कोणी रोखली, जलयुक्त शिवार योजना कोणी रोखली असा सवाल केला. ज्यांनी तुमचं पाणी रोखलं तुम्ही त्यांना मत देणार का असं म्हणत पाण्याचा प्रश्न अधोरेखित केला आणि प्रत्येक घरात शेतात पाणी पोहोचवणं हे मोदीचं मिशन असल्याचं सांगितलं. मोदींनी या सभेत शेतकऱ्यांच्या प्रश्नांनाही हात घातला. ते म्हणाले, धाराशिवच्या शेतकऱ्यांच्या खात्यात 800 करोड रुपये आमच्या सरकारनं दिलेत, यामध्ये एका रुपयाची तरी चोरी झाली का? काँग्रेस सरकारच्या काळात शेतकऱ्यांचं खतही चोरी व्हायचं, युरियासाठी शेतकऱ्यांना काठ्या खाव्या लागायच्या, पण आम्ही 10 वर्षात युरियाची कमतरता जाणवू दिली नाही. खतांवर आम्ही 2.5 लाख कोटी रुपयांची सबसिडी दिली. थोडक्यात मोदी सरकारनं शेतकऱ्यांसाठी काय केलं, योजना काय आहेत याबद्दल बोलण्यावर मोदींनी भर दिला. पुढे त्यांनी स्थानिक विकासाचा मुद्दा लावून धरला. ते म्हणाले, धाराशिवची अस्मिता असणाऱ्या तुळजाभवानी मंदिराच्या विकासासाठी महायुतीचं सरकार पूर्ण भक्तिभावानं काम करतंय. हे मंदिर संभाजीनगर सोलापूर हायवेला जोडलं गेलंय. हे मंदिर शक्तीपीठ एक्सप्रेसवेला जोडलं जाणार अशी ग्वाही आज मोदींनी दिली. तसंच लातूर टेंभुर्णी दरम्यान महामार्ग होतोय. सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्ग लवकर पूर्ण होईल, ज्यामुळं धाराशिव शहर मोठं जंक्शन होईल असा शब्द मोदींनी धाराशिवकरांना दिला. एक काळ होता जेव्हा धाराशिवमधून फक्त एक ट्रेन धावायची, आज ही संख्या 2 डझन झाली आहे. टेक्स्टाईल पार्कमध्येही मोठ्या प्रमाणात रोजगार तयार होतोय. त्यामुळे या विकास कामांची फळं तुम्हाला मिळावीत म्हणून अर्चना पाटील यांना मत द्या असं म्हणत मोदींनी स्थानिक समस्यांवर आणि विकासाच्या मुद्द्यावर प्रचाराची लाईन नेण्याचा प्रयत्न केला आणि सहानुभूतीला काउंटर उभं केलं. मोदींच्या सभेमुळं वारं फिरण्याची शक्यता निर्माण झाली. याचं दुसरं कारण म्हणजे जातीय समीकरणांवर टाकलेला प्रभाव. मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनावेळी धाराशिव हे मराठा आंदोलनाचं एक केंद्र होतं. राज्य सरकारनं मराठ्यांना टिकणारं आरक्षण न दिल्यामुळं इथल्या मराठा समाजात महायुतीबद्दल राग असल्याचं बोललं जात होतं. त्यामुळे जातीय समीकरणं एकहाती गणित फिरवतील असंही बोललं जात होतं. पण नरेंद्र मोदींच्या सभेनं या जातीय समीकरणांवर प्रभाव टाकायचं काम केलं. धाराशिवमध्ये 15% दलित समाज आहे. मोदी सरकार 400 पेक्षा जास्त जागा घेऊन पुन्हा सत्तेवर आलं तर संविधान बदललं जाईल असा आरोप विरोधकांकडून होतोय. त्यामुळं दलित समाज भाजपच्या विरोधात जाईल असंही बोललं जातंय. पण नरेंद्र मोदींनी धाराशिवमधल्या सभेत संविधान बदलाच्या चर्चेबद्दल भाष्य करत दलित मतांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला.
ते म्हणाले, विरोधक लोकशाही संपेल, संविधान संपेल, आरक्षण संपेल असा आरोप करतात, पण विरोधकांना इतकं खोटं बोलण्याची गरज काय? संसद असू दे, विधानसभा असू दे, सगळ्यात जास्त SC, ST आणि OBC खासदार आमदार हे भाजपचे आहेत, असं बोलून दलित आणि OBC मतपेढीवर नरेंद्र मोदींनी प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे जो दलित मतदार संविधान बदलण्याच्या चर्चेमुळे भाजप विरोधात जाईल अशी चर्चा होती, तो मतदार नरेंद्र मोदींच्या सभेमुळे भाजपकडे खेचला जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येते. दुसऱ्या बाजूला मोदींच्या भाषणावेळी स्टेजवर बसवराज पाटील यांचं उपस्थित असणं हे देखील महत्त्वाचं ठरलं. बसवराज पाटील हे लिंगायत समाजाचे नेते अर्चना पाटलांच्या प्रचारासाठी ताकद लावतायत. तिकिटाची अपेक्षा मागे ठेवून त्यांनी काम सुरू केलंय. हिंदुत्वाचं राजकारण आणि OBC समाजाचं आंदोलन या दोन्ही फॅक्टरवर लिंगायत समाजाची पारंपरिक वोट बँक भाजपकडे झुकताना दिसते, ज्याला बसवराज पाटील स्टेजवर दिसल्यानं बूस्ट मिळाल्याचं सांगण्यात येतंय. मराठा समाज जसा राज्य सरकारवर नाराज आहे, तशीच नाराजी मराठा आरक्षणाबद्दलची उद्धव ठाकरेंची भूमिका आणि त्यांच्या नेतृत्वात आरक्षण कोर्टात न टिकणं यामुळेही आहे. त्यामुळं धाराशिवमध्ये मराठा मतांचं विभाजन होण्याची शक्यता आहे. अशावेळी इतर समाजाचं एकगठ्ठा मतदान आपल्याकडे खेचून घेण्याचा प्रयत्न मोदींच्या सभेतून करण्यात आला. मोदींच्या सभेमुळं वारं फिरण्याची शक्यता निर्माण झाली. याचं तिसरं कारण म्हणजे महायुतीत असणारा अंतर्गत संघर्ष मोदींच्या सभेमुळे मिटला. मोदींनी धाराशिवमध्ये सभा घेतली तेव्हा मंचावर राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल, शिंदे गटाचे तानाजी सावंत आणि भाजपचे राणा जगजित सिंह उपस्थित होते. सुरुवातीला अर्चना पाटील यांना तिकीट मिळाल्यामुळं महायुतीत नाराजी असल्याचं बोललं जात होतं. पुढे शिंदे गट आणि भाजपचे नेते प्रचारात सक्रिय होऊनही नाराजीच्या चर्चा होतच होत्या. पण मोदींच्या आजच्या सभेमुळं महायुतीचे सगळे नेते एकाच व्यासपीठावर उपस्थित राहिले आणि सभेमार्फत शक्ती प्रदर्शनही झालं. मोदींच्या सभेमुळं उमेदवार जरी अजित पवार गटाचा असला तरी घड्याळाला मत म्हणजे मोदींना मत असं चित्र निर्माण झालं. मोदींना पुन्हा पंतप्रधान करणं यासाठी महायुती एकत्र आल्याचं दिसलं. आजच्या सभेतून गटातटाचं राजकारण मोदी फॅक्टर या मुद्द्यावर आलं. महायुतीमधल्या संघर्ष मिटल्याचं चित्र प्रचारातून दिसत होतंच, पण नाराजीच्या चर्चांना मोदींच्या सभेमुळं पूर्णविराम मिळाल्याचं बोललं जात आहे. अशा वेळी अभिमन्यू पवार, राजेंद्र राऊत यांच्यासारख्या नेत्यांचा फोर्स, भाजपचं केडर, अर्चना पाटील या जनसंघाचे खासदार उत्तमराव पाटील यांच्या नात असल्यानं कार्यकर्त्यांची संघाची जुनी फळी ॲक्टिव्ह होण्याची शक्यता वाढली, ज्याला पद्मसिंह पाटील कुटुंबाकडे असलेलं राष्ट्रवादीचं जुनं केडर, अजित पवारांची ताकद ही सगळी बेरीज जोडली गेली तर मोदींच्या सभेमुळं मिटलेला अंतर्गत संघर्ष अर्चना पाटील यांना प्लसमध्ये नेणारा ठरतो. नरेंद्र मोदींची धाराशिवची सभा, त्यांनी स्थानिक मुद्द्यांना घातलेला हात, शेतकऱ्यांसाठीच्या विजनवर केलेलं भाष्य आणि महायुतीची ठळकपणे दिसून आलेली एकजूट यामुळं गाजली. तुम्हाला काय वाटतं, मोदींच्या सभेमुळं धाराशिवचं वारं फिरलंय का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.